घरकुलासाठी जरा फुकट असते, तर त्यांना काही येऊ दिलं नाही. मग नंतर आम्ही गेलो, तहसीलदार साहेबांना सांगितलं, पुन्हा 5 दिवसाची मुदत वाढ केली.
हं.
पण पुन्हा तरी पण ते ट्रॅक्टरवाल्याने गेले, त्यांना ते धमक्या देणं, वाळू का नेता म्हणून हे थोडं प्रकार व्हायला, तर आपण थोडं लक्ष दिलं तर मॅडम चांगलं आहे.
हं. ठीक आहे, चालेल. जे म्हणजे घरकुलसाठी ट्रॅक्टर वगैरे जातील त्यांना जर असं काही आलं तर 112ला कॉल करा म्हणा, पोलीस आमची गाडी जाईल लगेच.
हो,
तसं तयार होत नाही हो मॅडम, तोच तो विषय आहे. ऐका ना, म्हणजे खासगी ट्रॅक्टर आहेत आणि घरकुल चालू आहे काम.
काय काय मागण्या नियोजन काय केलं आज? तुमचं काय काय मागण्या आहेत?
आज आम्ही तुमच्यासाठी SP साहेबांना भेटलो आणि कलेक्टर साहेबांशी पण आम्ही चर्चा केली. ज्या पद्धतीनं औंढ्यामध्ये अवैधरित्या वाळू माफियाचा राज चालू आहे, ते बघितलं असेल, घरकुलवाल्यांना पण ते धमक्या देत आहेत की तिथं वाळू नेऊ नका. त्या संदर्भामध्ये आम्ही साहेबांना भेटून सांगितलं. तर येणाऱ्या काळामध्ये असे प्रकार घडले तर निश्चितच शिवसेना स्टाईलनं आम्ही तिथं आंदोलन करून त्यांची जागा त्यांना दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या संदर्भात आम्ही साहेबांना सांगितलं. तसेच पीक